नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अभिनेते विद्याधर जोशी उर्फ बाप्पा जोशी. बाप्पा, तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत आणि आज आपलं खूप छान निमित्त आहे तुमच्याशी गप्पा मारण्याचं, कारण पुलंचा पंचवीसावा स्मृतिदिन येतोय आता आणि अ, सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने आज आपण भेटतो आणि पुलंचं एक जे गाजलेलं नाटक आहे ते आता नवीन संचात येतं आहे, सुंदर मी होणार, आणि तुम्ही त्याचा एक भाग आहात. तुमच्याकडे ज्यावेळी हा प्रस्ताव आला ह्या नाटकाचा, तुमच्या मनात पहिली भावना काय होती?
अं, खरं सांग खरं सांगायचं तर पहिल्या गेल्या दोन अडीच वर्षाच्या काळानंतर कुठल्याही नाटकाचा प्रस्ताव आला असता माझ्याकडे तर माझ्याकरता ते खूप म महत्त्वाचं होतं, खूप आनंददायी होतं आणि मला ते अं, कुठलंही नाटक करायला आवडलं असतं.
हं. बर. बर. बर.
ज्याला आपण सोने पे सुहागा म्हणतो तसं पु ल देशपांडेंचं नाटक माझ्याकडे आल्यानंतर मला अत्यानंद झाला.
हं, हं. हं. बर. त्यामुळं आणि पुलं अ, अत्यानंद झाला हे तुम्ही सांगितलंच, पण ज्यावेळी तुम्ही ह्याची तयारी सुरू केली, रिहर्सल तालमी सुरू झाल्या, पुलंची भाषा जवळपास इतकी वर्ष दशकं आपल्याला भुरळ घालतीये, तुम्हाला काय काय सौंदर्य जाणवली सगळी काम करताना पुलंच्या ह्या नाटकातली?
अ, अगदी तालमीपासून सांगायचं म्हटलं ना तर माझ्याकरता माझ्या एक थोडंसं आजारपण झालं, त्याच्यानंतर सगळ्यात आवडती गोष्ट आपल्याला करायला मिळावी ह्याच्यासारखं दुसरं काही माझ्याकरता नव्हतं, ते म्हणजे नाटक.
हं. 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 बर. बर.
त्यामुळे तालमीची प्रोसेस, हा जो तालमीची प्रक्रिया, ह्याचा जो आनंद आहे आणि जे समाधान असतं ते वेगळंच असतं.
हं. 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 हं.
असं म्हणतात ना की journey is important, not dest destination.
बरोबर. <laughs> Destination.
हां, तसं प्रयोग तर होणारच, पण त्या प्रयोगापर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे ना तो फारच इंटरेस्टिंग असतो, जो आपल्याला इतर माध्यमामध्ये काम करताना अनुभवायला मिळतो असं नाही आहे.
हं. बर. हं. हं.
त्यामुळे हे पहिली गोष्ट तालमीच्या बाबतीत.
हं.
आणि पु ल देशपांडेंची भाषा म्हणजे काय, आता अलीकडे तर अशी भाषा नाहीच आपल्याला कुठे ऐकायला मिळत जवळपास.
हं. हं. हं.
टी व्हीवरती आणि इतर ठिकाणी जे काही आपण ऐकतो त्याच्याबद्दल फारसं न बोलणं बरं असं मला वाटतं.
बर. हं. हं.
त्यामुळे पुलंची भाषा, त्यातलं सौंदर्य, ह्या नाटकामध्ये विशेषतः त्यांनी काही पात्रांच्या तोंडी खूप काव्यमय भाषा त्यांनी वापरलेली आहे, जी कानाला ऐकायला खूप गोड वाटते.
हं. बर. बर. हं.
म्हणजे ह्या नाटकातलंच एक वाक्य आहे की एक पात्र म्हणतं प्रमुख पात्राला की तंबोरा झंकारल्यासारखं तुझं बोलणं ऐकायला वाटतं.
हं. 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 हं.
तशा प्रकारचा आनंद तुम्हाला ही भाषा ऐकताना मिळेल आणि आम्हाला बोलायला पण ती एक वेगळी गंमत येते, त्याचं एक वेगळं दडपण असतं, ती तशीच बोलली गेली पाहिजे.
बर. हं.
त्यातलं लिहिले स लिहिलेलं सौंदर्य शेवटी नटांनी पुढे पुढे पोचवायला लागतं ना, त्यामुळे ते एक दडपण म्हणा किंवा आनंद म्हणा खरं तर तोही आहेच.
बर. बर. हम्म. बाय the way, किती वर्षांनी तुम्ही पुन्हा नाटक करताय?
मी एक आठ एक वर्षांनी मला वाटतं नाटक करतोय परत.
बर, ओके.
हां,
म्हणजे लास्ट नाटक कोणतं होतं तुमचं?
हो, कुत्ते कमीने नावाचं नाटक होतं, विवेक बेळेंनी लिहिलेलं.
बर, ओके. आणि अगदी पहिलं नाटक आठवतंय तुम्हाला?
विठो रखमाई नावाचं पहिलं नाटक केलं होतं मी.
कोणत्या वर्षी
कोणत्या वर्षी असेल बरं सांगतो ना, पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास असेल काहीतरी, त्यावेळेला असेल.
साधारण? हम्म. बर, ओके, बर. हां हां.
प्रायोगिक नाटक होतं, रत्नाकर मतकरींचं नाटक होतं, विजय केंकरेंनी दिग्दर्शित केलं होतं, विठो रखमाई नावाचं.
हम्म. बर. म्हणजे जवळपास पस्तीस वर्ष तुम्ही रंगभूमीवर आहात आता, जास्तच, बरोबर ना?
<laughs> हो हो हो.
या सगळ्या पिरियडमध्ये खूप तुम्ही नाटकं केली, तुम्हाला आनंद कोणत्या नाटकातून जास्त मिळाला काम करताना?
मुळात आधी नाटकात काम करणं हेच आनंदाची गोष्ट आहे, अगदी खरं सांगायचं तर.
बर, ओके. हम्म, हम्म,
तर त्यामुळे कुठल्या नाटकांनी आनंद मिळाला तर मला असं वाटतं की प्रायोगिक नाटकं जी मी आधी केली ना त्याच्यामध्ये जास्त आनंद मला मिळाला असं वाटतं.
हम्म. बर, बर.
कारण माझ्यापेक्षा खूप विद्वान म्हणा किंवा वेल रेड, ज्यांचं खूप वाचन आहे, ज्यांनी खूप एक्सपोजर ह्या कलाक्षेत्रात अनुभवलं आहे, अशा लोकांबरोबर काम करायला मिळालं.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे त्यांच्याम त्यांच्याशी गप्पा मारताना ते जे बोलायचे ते ऐकायला खूप मजा यायची.
हम्म. बर,
आणि प्राय प्रायोगिक नाटकांचं कसं असतं की तुम्ही तीन तीन महिने तालमी करता, पाच दहा प्रयोग होतात, म्हणजे जर्नी किती महत्त्वाची आणि किती छान हे खरं पाहायला गेलं तर प्रायोगिक नाटकामधनं अनुभवायला मिळतं.
बर, बर. हम्म, हम्म.
कारण प्रयोग जेमतेम पाच दहा प्रयोग झाले तर वा वा नाटक खूप चाललं असं म्हणायची पद्धत होती.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
तर त्यामुळे प्रायोगिक नाटकं करताना जास्त आनंद मिळाला.
हम्म,
व्यावसायिक रंगभूमीवरती काही दिलीप कोल्हटकर किंवा गिरीश जोशी, विवेक बेळे यांच्यासारख्या, विजय केंकरे, मुख्य म्हणजे मला वाटतं मी ह्या सगळ्या बऱ्या दिग्दर्शकांबरोबर, चांगल्या दिग्दर्शकांबरोबर कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
नवीन तरुण दिग्दर्शकांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली नाही, कोणी बोलवलं नाही मला, पण तेही मला खूप आवडलं असतं.
हम्म. बरोबर. पण बाप्पा अजूनही बोलवतील, कारण आत्ता खूप चांगली नाटकं होत आहेत. बाय the way, ह्या नाटकाच्या तालमीचा अनु अनुभव कसा होता? कारण ह्याची टीम खूप उत्तम आहे. आत्तापर्यंत कशा पद्धतीने झालंय हे सगळं?
मला वाटतं ह्या नाटकाच्याच तालमीच्या बाबतीत असं नाही, पण एकूण मी जे काही ऐकतोय त्याप्रमाणे तालमीची पद्धत हल्ली बदललेली आहे.
हम्म. बर, म्हणजे काय?
पद्धत बदलली अशा, हां सांगतो, पद्धत बदलली म्हणजे अशा अर्थाने की पूर्वी आम्ही ज्या तालमी करायचो ते साधारण नटमंडळी सुरुवातीला वाचन चालायचं तेव्हा चार तास, नंतर आठ तास, नंतर दहा बारा तास अशा पद्धतीने एकत्र असायचे आणि कामं करायचे, रिहर्सल्स व्हायच्या.
हम्म, हम्म. बर. हम्म, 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 हम्म,
आता काय झालं आहे, बरेचसे ब मालिकांमधले म तरुण म मुलं म्हणा किंवा काही लोकं म्हणा, हे नाटकामध्ये काम करायला लागलेत परत किंवा काही नाटकामध्ये काम करायला यायला लागलेत.
हम्म, हम्म. बर. हम्म,
ही खूप चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
पण त्यामुळे होतं काय की काही नट आपापल्या वेळेप्रमाणे नाटकाला वेळ देतात आणि एक चार तास आले, पाच तास आले, तीन तास आले, अशा पद्धतीने थोडीशी तालीम चालते.
बर. हं, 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 हं.
अर्थात आता काय काळाचा महिमा म्हणा किंवा काय म्हणायचं ते म्हणा, पण अशा पद्धतीने तालीम तालीम साधारणपणे हल्ली होते असं मी ऐकलं होतं.
ब बरोबर आहे. <chuckles> हं, हं, हं.
तशीच तालीम इकडे झाली. फक्त काय आहे की ही जी म लोकं आहेत ती मेहनतीला मागे नाही आहेत, मेहनत करतात ते.
बर, ओके. बर,
गांभीर्याने किती करतात मला माहिती नाही, पण मला वाटतं कदाचित कसं असतं की मालिकांमध्ये काम करताना तो सीन असतो, ती सीन मेमरी त्यांची खूप चांगली असते, त्या सीनमध्ये ते सगळं देण्याचा प्रयत्न करतात.
बर. हं, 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 हं.
सीन झाला की विसरतात, आधी त्या सीनबद्दल फारसा विचार करायला वेळ नसतो, केला जात नाही.
बर. हं, हं.
तसंच थोडंसं नाटका नाटकाकडे बघताना होतं की काय असं कधी कधी मला वाटतं.
बर. बाय the way, आता तुमची तब्येत कशी आहे?
<laughs> ही अशी दिसते अशी आहे सध्या.
हां, हो ना.
अजून मला काळजी घ्यायला लागते. जमेल तेवढी जमेल तशी काळजी मी घेऊन काम करायचं ठरवलं आहे.
हं.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काम करतो आहे.
ओके. पण कशाचा त्रास होता तुम्हाला साधारण?
मला माझं लंग ट्रान्सप्लांट झालं आहे, म्हणजे फुफ्फुस माझं जे आहे त्याचं प्रत्यारोपण झालं आहे, ज्याला आपण हार्ट ट्रान्सप्लांट ऐकलं आहे, किडनी ट्रान्सप्लांट ऐकलं आहे, तशा प्रकारे माझं लंग ट्रान्सप्लांट झालं आहे.
बर. हां. बर. हां, हां. ओके, म्हणजे खूपच ही म- मोठी सर्जरी होती हे सगळं.
हा, मोठी सर्जरी होती आहे.
हं,
भारतामध्ये फक्त चेन्नई आणि हैदराबादला पूर्वी ह्याची सर्जरी व्हायची.
हं,
अलीकडे ती गेल्या काही काळामध्ये हे जे एच एन रिलायन्स आहे तिकडे व्हायला लागली ती, नाहीतर खूप कमी प्रमाणात ही सर्जरीज होते.
हं. बर. हं. पण मग आता तुम्हाला डॉक्टरांनी काय काय प्रिकॉशनरी मेजर्स काय काय आहेत तुमची?
खरं तर मला प्रिकॉशन अशी घ्यायला सांगितली की जे कोविडला नॉर्म्स पाळले जायचे ते नॉर्म्स पाळून तुम्ही काम करा.
हं, हं. बर.
पण आता कसं आहे की एवढे तर नॉर्म्स पाळणं शक्य नाही.
हं. बर.
कोविडच्या काळामध्ये जेव्हा मी मालिकेमध्ये काम करत होतो तेव्हा मालिकेचं सेट सॅनिटाईज केलं जाणं, तर सगळ्यांना मास्क वापरला वापरायला सांगणं आणि लोकं वापरायचे, हे सगळं केलं जायचं.
हं, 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 हं.
पण तितकं आता काळजी घेतली जात नाही, कदाचित त्याची गरजही नसेल.
नाही पाळलं. हं, हं, हं,
पण मी शक्यतो मग मास्क वापरणं, एरवी बसताना इकडे तिकडे, रिहर्सलच्या काढणं, सतत हात सॅनिटाईज करणं, धुणं, ह्या ही काळजी घेतो.
हं, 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 हं. बरोबर.
ह्याचं कारण असतं की आमची इम्युनिटी, ज्याला प्रतिकारशक्ती म्हणतात, ती दाबलेली ठेवतात, ती वाढून देत नाहीत.
हं, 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 हं.
म्हणजे इतर वेळेला म्हणतात की प्रतिकारशक्ती वाढवा, पण आम्हाला प्रतिकारशक्ती जास्त वाढवू नका, अशा प्रकारच्या गोळ्या असतात.
बर. बरं, बरं, बरं. पण आता आजारपणानंतरचा तुमचं जे काही काम किंवा जी कारकीर्द आहे, कशा पद्धतीने तुम्ही बघताय? कशा पद्धतीने आता तुम्हाला काम करायचं आहे? कारण स्वतःची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
हां, आजारपणानंतर म्हणा किंवा खरं तर मी आधी नोकरी करत होतो.
हं,
नोकरी क न रिटायर झाल्यानंतर ज्या पद्धतीने मी काम करायचं ठरवलं होतं की कमी काम करायचं, चांगलं काम करायचं, बाकी दिवस मजा करायची, आपल्याला जे आवडतं फिरायला इकडे तिकडे जाणं ते करायचं.
हं, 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 हं,
आजारपणानंतर मला तेच करायला लागणार आहे.
बर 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 बर.
<laughs> म्हणजे आता काम करू शकतो हे सुदैव आहे, पण कंपल्सरी ते करायला लागतं हे दुर्दैव आहे.
हो. पण का ज्यावेळी तुम्ही ह्या सगळ्या आजारपणातून जा, खूप मोठं आजारपण होतं, असा कधी मनात एक निगेटिव्ह विचार आला होता की की मला पुन्हा रंगभूमीवर किंवा कॅमेऱ्याला सामोरं जाता येईल का? कारण अनेक कलाकार थोडंसं मेंटलीच खचून जातात, पण तुम्ही तसं झालं नाही, ही चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी.
नाही, आजारपणाच्या काळात तुम्हाला सांगायचं ना तर मी आता परत काम करीन किंवा आता आपल्याला काम करायचं आहे म्हणून जगायचं आहे वगैरे असे काही विचार माझ्या मनामध्ये कधीही नव्हते.
बर.
एक जनरल पॉझिटिव्ह विचार मनामध्ये होते की हां ठीक आहे ना, आता आपल्या हातात काय आहे ते आपण करायचं.
हम्म. बरोबर.
उत्तम डॉक्टर मिळालेत, उत्तम आपल्यावरती उपचार चालले आहेत, आपली काळजी घेणारी लोकं आजूबाजूला आहेत.
हम्म. उपचार होत आहेत. हम्म. हम्म.
आपण आपल्या हातात जे आहे, खूप फिजिओथेरपी आणि इतर खूप गोष्टी मला करायला लागल्या, त्या आपण शंभर टक्के प्रामाणिकपणे करायचं.
हम्म. हम्म.
बाकी काय अल्ला मालिक परमेश्वराची इच्छा.
बरोबर. मग आता फक्त हे एकच नाटक करताय का काही नवीन घेतलंय त्यात?
नाही नाही, एकच नाटक करतोय आता.
बर.
मात्र मी ते असं बघणार आहे की मला जर का नाटकच करायला मिळालं आणि सिनेमे करायला मिळाले तर मला आवडेल.
हां. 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 बर.
मालिकांमध्ये मला काम करायला आवडेल, पण मग ते माझ्या टर्म्स अँड कंडिशन्सवरती कोणी घेतलं तर ते अवघड असतं, अवघड असतं आणि ते इतरांना दोष देण्यात काय अर्थ नाही.
हां. ओके. बर बर बर. पण ते मालिकाचं कामही खूप थकवणारं असतं. बरोबर. आणि आणखीन एक मला गोष्ट तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे की जी अनेक नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांनाही, हे बाप्पा हे जे तुमचं नाव आहे ते कुठून आलं, पहिल्यांदा कोणी तुम्हाला म्हणायला सुरुवात केली, त्याच्याबद्दलही सांगा आपल्या प्रेक्षकांना.
मी मगाशी म्हटलं ना की पहिलं नाटक जे मी केलं विठो रखमाई, रत्नाकर मतकरींचं विजय केंकरेंनी डिरेक्ट केलेलं प्रायोगिक नाटक, त्या नाटकामध्ये मी जे कॅरेक्टर करत होतो त्याचं नाव बाप्पा होतं आणि तेव्हापासून मला बाप्पा म्हणायला लागले.
हां. हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे जवळपास प- चार दशकं तुम्हाला बाप्पा म्हणतायत सगळे.
हो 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 हो
खूप छान. एक शेवटचाच प्रश्न, काल जो मुंबईत जो अपघात घडला लोकलचा, त्यांनी सगळे हादरलेले आहेत.
हो
जे माणसं जाण्याची संख्या कमी असली तरी ज्या पद्धतीने ते झालंय, प्रत्येकाला वाटतं की आपण सुद्धा त्यात कधीतरी सापडू. तुम्ही इतकी वर्ष मुंबईत राहताय, एकंदरीत तुम्ही लोकलनी प्रवास केला असेल, तुमचं ह्या सगळ्या घटनेबद्दलचं मत काय आहे?
नक्कीच. नाही, ह्या घटनेबद्दलचंच एकूण असं नाही, पण एकूणच हल्ली ना बेपर्वाई वाढलेली आहे. शासनाकडून म्हणा, लोकांकडून म्हणा, कोणाचा त्याचा इलाज आहे त्याच्यावरती नाईलाज आहे मला कळत नाही.
हम्म.
आता आजच मी बातमी वाचली की कुठे तिकडे झारखंडला, झारखंडला नाही चंद्रपूर का कुठे, म त्या तिकडे
हम्म. हम्म.
माइन्स करता, लोखंडाच्या माइन्स करता एक लाख झाडं कापायची परवानगी केंद्र शासनाने दिली.
हम्म. हम्म.
आता हे काय चाललं आहे?
हम्म. हम्म.
मुंबईतसुद्धा इतक्या बिल्डिंग्स बनत आहेत, इतकी लोकांना राहण्याची काय काय सोय होते.
हम्म. हम्म.
मला कळत नाही की इतक्या लोकांना इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी, इलेक्ट्रिसिटी, रस्ते हे कुठून निर्माण करणार आहेत?
हम्म. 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 बरोबर.
बरं, मला महत्त्वाचा प्रश्न पडतो, जे माझ्यासारख्या किरकोळ आणि सामान्य माणसाला जो प्रश्न पडतो, हा प्रश्न त्या जागेवरती ह्या ज्याचा ज्यांनी विचार करायला हवा अशा राज्यकर्त्यांचा किंवा ह्यांच्या मनात येत नसेल का?
हम्म.
तर येत असणारच ना.
हम्म.
तरीसुद्धा ते दुर्लक्ष करून विकास करतायत आणि नक्की कसला विकास होतोय आणि काय ह्याची मला नेहमी काळजी वाटते.
हं.
विकास कोणाला नको असतो, पण तो तुम्ही कशाच्या किमतीवरती विकास तुम्ही साधताय हेही तितकंच महत्त्वाचं असतं.
हं. बर. हं.
आता हा जो कालचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला मुद्दाम बाहेर लटकत उभा राहायला आवडेल?
हं. बरोबर.
कोणालाच नाही आवडणार.
हं.
पण परिस्थिती अशी असते की लोक काय करणार, त्यांना ऑफिसला पोचायचं असतं.
हं. हं.
बरं, काल बाहेर लटकलेली लोकं काय पहिल्यांदाच लटकली नसतील, ती रोज लटकत असतील, त्यांच्या जागी दुसरी असतील.
हो नाही, रोजच अनेक वर्ष बघतोय. हं.
त्या लोकांचं दुर्दैव कमनशीब म्हणून ते ह्यात सापडले.
हं. हं.
पण म्हणजे मुळात व्यवस्थेमध्ये कुठेतरी गडबड आहे असं मला वाटतं.
हं. पण तुम्ही सुद्धा तुमच्या सुरुवातीच्या काळात लोकलनी प्रवास केला असेल, तुमचा अनुभव काय होता?
माझा लोकलनी प्रवास केलेला अनुभव खूप चांगला आहे.
बर.
गर्दी तेव्हाही होती, निश्चितपणे गर्दी होती.
हं.
मी शाळेतलं माझं जीवन मी चेंबूरहून सायनला रोज ट्रेननीच जायचो.
हं.
नंतर पुढेही मी ट्रेननी प्रवास केला आहे.
हं.
नोकरीचा प्र करता मला ट्रेननी जायला लागायचं नाही, पण तेव्हाची गर्दी ही सुसह्य होती.
हं.
आता तर काय म्हणजे आता एवढे जर का लोकसंख्या वाढली आणि लोक बाहेरून येत आहेत आणि सगळं चाललं आहे, बरं बाहेरून येणाऱ्यांना आपलीच लोकं प्रोत्साहन देत आहेत, आता काय कोणाला काय बोलणार आपण?
आता बाहेर गेले सगळं. हं. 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 बरोबर. तो आपल्या आवाक्यातला अखत्यारीतला नाहीये.
त्या आपल्या अखत्यारीतल्या आपल्या आवाक्यातला भाग नाही, त्यामुळे आहे आता असं नशिबावरती चालायचं.
बरोबर. अ, मला वाटतं की आपण चांगल्या गोष्टींचा विचार करूया.
बरोबर,
जे घडतंय ते आपल्या हातातल्या गोष्टी नाही आहेत.
आपल्या हातात.
तर चांगली गोष्ट म्हणजे हे तुमचं नाटक येतं आहे, तर आम्ही ते बघूच आणि आपले जे सुजाण प्रेक्षक आहेत तेही बघतील. तुम्हाला ह्या नाटकासाठी आणि तुमच्या सर्व आरोग्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. मला तुम्ही आता जे ज्याच्यावरती समप करताय, संपवताय, मला तेच सांगायला आवडेल की शासन काय करतंय आणि कोण काय करतंय ह्याचा विचार बाजूला ठेवून मला काय बरं वागता येईल, मला सिव्हिक सेन्स, मला नागरिक म्हणून कसं चांगलं वागता येईल ह्याच्या पन्नास टक्के जरी आपण सुधारणा केली ना तरी मला वाटतं खूप फायदा होईल सगळ्यांनाच.
हां. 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 बरोबर. हं. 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 खरंय. पुन्हा एकदा तुमचे आभार आणि धन्यवाद.
Thank you.
Thank you.